Hello, hi everyone, कशा आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन SP tutorials. तर आज आपण पाहणार आहोत मराठी इयत्ता पहिली कविता 43वी पान. कविता 43वी पान. तर सुंदर अशी येथे कविता देण्यात आलेली आहे. चला तर ती कविता कशी म्हणून घ्यायची आहे हे आपण पाहणार आहोत आणि कवितेचे कवी किंवा कवयित्री कोण आहेत हे सुद्धा पाहून घेऊया आणि कवितेत आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे याचं सुद्धा इथे आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. चला तर पाहून घेऊया. ऐक व म्हण. तर कविता कशी म्हणायची आहे आपण ते पाहून घेऊया. गुलाबाचं पान कातरलंय छान, आंब्याच्या पानाला तोरणात मान, कमळाच्या पानाला लागते तहान, तुळशीचं पान केवढस लहान, केवड्याचं पान हरवतंय भान, केळीचं पान जेवायला छान. अशा प्रकारे सुंदर अशी इथे कविता आपल्याला देण्यात आलेली आहे. तर या कवितेची कवयित्री आहेत सुनीता नागपूर. तर सुनीता नागपूरकर यांनी ही कविता अतिशय साधी, सोपी आणि लहान मुलांच्या मनावर निसर्गातील विविधतेचे संस्कार करणारी अशी सुंदर इथे आपल्याला कविता देण्यात आलेली आहे. चला तर या कवितेचा अर्थ हे आपण पाहून घेऊया. तर या कवितेत आपल्याला कवयित्री विविध पानांचा उल्लेख करून सांगत आहेत आणि विविध पानांचे महत्त्व सुद्धा येथे आपल्याला समजावून सांगत आहेत आणि त्यांचे वैशिष्ट्ये सुद्धा येथे सांगत आहेत. चला तर आपण पाहून घेऊया. गुलाबाचं पान कातरलंय छान. तर पहिल्या कडव्यात आपल्याला गुलाबाच्या पानाबद्दल सांगण्यात आलेलं आहे. तर गुलाबाचे जे पाने असणार आहेत, गुलाबाच्या पानांचा जो कडा असणार आहे, जो बाजू असणार आहे, तो करवतीसारख्या कातरलेल्या किंवा नक्षीदार असल्यासारखे ते पान असणार आहेत. त्यामुळे ते दिसायला खूपच सुंदर असणार आहे, आकर्षक असणार आहे. त्यामुळे गोंडस अशी मुलगी आपल्याला काय म्हणते पहा इथं, गुलाबाचं पान कातरलंय छान. अशा प्रकारे ती आपल्याला गुलाबाच्या पानाबद्दल येथे सांगत आहे. पुढील कडव्यात आपल्याला येथे आंब्याच्या पानांबद्दल सांगण्यात आलेलं आहे. आंब्याच्या पानाला तोरणात मान. तर आंब्याची जे पानं असतात, आंब्याच्या झाडावरची जे आपण पाने यूज करतो, तर त्या पाण्या जे पानं असतात आंब्याची झाडे, ते आपण मंगल कार्यात किंवा सणासुदीला किंवा उत्सवाला, कुठल्याही घरामध्ये शुभ कार्य आपण जेव्हा करत असतो तर त्या आंब्याच्या पानांचा आपण तोरण करून आपल्या दरवाजाला आपण लावत असतो. या पानांना हिंदू संस्कृतीत खूपच मानाचे स्थान आहे. म्हणून या कडव्यात आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे पहा.
आंब्याच्या पानाला तोरणात मान. अशा प्रकारे आपल्याला आंब्याच्या पानाला आपण कुठं मान दिलेला आहोत, तोरणात मान दिलेले आहोत, येथे या कडव्यात आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. पुढील कडव्यात आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे पहा. कमळाच्या पानाला लागते तहान. तर जो कमळ असतो आणि कमळाची जे पाने असतात ते सतत कुठे असतात, तो पाण्यातच राहत असतात, पाण्यातच वाढत असतात. तर येथे काय सांगण्यात आलेलं आहे पहा. जे कमळाचे पान आहे त्याला काय लागलेले आहे, तर तहान लागलेले आहे इथे सांगण्यात आलेलं आहे. कमळ पाण्यात असूनही त्याच्या पानांवर पाण्याचे थेंब टिकत नाहीये, तर ते मोत्यांसारखे ओरघळून जातात, घसरून जातात. जणू काही पाण्याला, त्या कमळाच्या पानाला पाण्याची सतत ओढ लागलेली आहे, सतत तहान लागलेली आहे, असे येथे आपल्याला स्पष्टीकरण या कडव्यात सांगण्यात आलेलं आहे. पुढील कडव्यात गेल्यानंतर ना आपल्याला तुळशीबद्दल सांगण्यात आलेलं आहे पहा. तुळशीचं पान केवढंसं लहान. तर इथे आपल्याला तुळशीच्या पानाचं महत्व सांगण्यात आलेलं आहे. तुळशीचं पान काय म्हटलेलं आहे, केवढंसं लहान आहे. तुळशीचं पान जरी लहान असलं, जरी आकाराने तो जरी लहान असला तरी त्याचे धार्मिक आणि औषधी गुण खूप आहेत आणि त्याला औषधी महत्व खूप आहे, असं या कडव्यात येथे सांगण्यात आलेलं आहे. तर पुढील कडव्यात आपल्याला केवड्याच्या पानाबद्दल येथे सांगण्यात आलेलं आहे. काय सांगण्यात आलेलं आहे पहा. केवड्याचं पान हरवतंय भान. तर इथे आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे पहा. केवड्याच्या पानाचा किंवा त्या केवड्याच्या फुलाचा सुगंध इतका मंत्रमुग्ध करणारा असतो की माणूस आपले सगळे भान विसरून जातो, सगळंच विसरून जातो. इतका सुगंध त्या केवड्याच्या पानाचा सुद्धा येथे असतो. अशा प्रकारे या कडव्यात येथे आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. पुढे गेल्यानंतर ना इथे आपल्याला केळीच्या पानांचं महत्व सांगण्यात आलेलं आहे. केळीचं पान जेवायला छान. तर केळीचं जे पान असतं त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. काही असे जीवनसत्वे असतात केळीच्या पानामध्ये की ते आपल्याला जेवणासाठी खूपच चांगले असतात. जेव्हा आपण केळीच्या पानावर जेवतो ते सगळे जीवनसत्व आपल्या जेवणासोबत काय होतात, मिक्स होतात आणि ते आपल्या शरीरात जातात. ते आपल्या शरीरासाठी काय असतात, खूपच आरोग्य असतात. तर भारतीय परंपरेत केळीच्या पानावर जेवण वाढणे हे सात्विक, आरोग्यदायी आणि चविष्ट मानले जाते, म्हणून येथे केळीच्या पानाला सुद्धा महत्त्व देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे सुंदर असे ते कविता सुनीता नागपूरकर यांनी लिहिलेली आहे, ज्याच्यातून आपल्याला प्रत्येक पानांचं महत्त्व, प्रत्येक पानांचे वैशिष्ट्य येथे आपल्याला समजून येते. तर अशा प्रकारे या सुंदर कवितेचे येथे स्पष्टीकरण आपण करू शकतो. तर पुढे काही आपल्याला कृती सांगण्यात आलेली आहे. चला तर पाहून घेऊया. यमक जुळणारे शब्द लिही. तर यमक जुळणारे शब्द म्हणजेच काय, त्याला इंग्लिशमध्ये रायमिंग वर्ड्स असे सुद्धा म्हणतात. तर कवितेतूनच शोधून आपल्याला ते लिहायचं आहे. तर एक आपल्याला नमुना इथे सॉल्व्ह करून दाखवण्यात आलेला आहे, सोडवून दाखवण्यात आलेला आहे. चला तर पाहून घेऊया. पान छान, तर कवितेतच आहे पहा, पान छान हे काय आहे? यमक जुळणारे शब्द आहेत. यमक जुळणारे शब्द म्हणजे काय, शेवटचे जे अक्षर असतात ते काय असणार आहेत? एकसारखे असणार आहेत. त्यांचा उच्चार सुद्धा कसा येणार आहे? एकसारखा येणार आहे. म्हणून यांना यमक जुळणारे शब्द असे म्हणतात. तर पान आणि छान देण्यात आलेला आहे. तर त्याच प्रकारे लहानला येईल तहान, तहान लहान, तहान लहान. तर लहानचा यमक जुळणारा शब्द येईल तहान. तर भानला छान सुद्धा येईल, भानला पान सुद्धा येथे येऊ शकेल. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळे यमक जुळणारे शब्द येथे आपण लिहून घेऊ शकतो. तर सूचना देण्यात आलेली आहेत पहा. विद्यार्थ्यांकडून वैयक्तिक व सामूहिक स्वरूपात कविता तालासुरात व साभिनव म्हणून घ्यावी. यमक जुळणारे शब्द ओळखण्यास सांगावेत व अधिक शब्द लिहून घ्यावेत. विद्यार्थ्यांना फुलांविषयी विविध प्रश्न विचारून बोलते करावे. उदाहरणार्थ, तुला कोणकोणत्या झाडांची पाने आवडतात का ते सांग. असे वेगवेगळे प्रश्न येथे मुलांना विचारून घ्यायचे आहेत. मुलांना ही कविता तालासुरात म्हणून घ्यायची आहे. वैयक्तिक एक एकट्यांना सुद्धा म्हणायला लावायचं आहे आणि सामूहिक म्हणजेच काय, ग्रुपमध्ये सुद्धा आपण ही कविता मुलांकडे म्हणून घेऊ शकतो. कसं म्हणून घ्यायचं आहे? साभिनव म्हणजेच काय, ऍक्शन करत करत म्हणून घ्यायचं आहे, जेणेकरून मुलांना ही कविता छान अशी पाठ होईल. त्यानंतर यमक जुळणारे शब्द शोधायला लावायचे आहे आणि फुलांविषयी जास्तीत जास्त प्रश्न विचारून त्यांना बोलते करायचं आहे, जेणेकरून मुलांना येथे फुलांविषयी पानांविषयी अधिक माहिती होईल. तर अशा प्रकारे आज आपण कविता 43वी पान ही कविता पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.